जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभु, जय जय माखन. वासनात् वासुदेवस्य वसितं भुवनात्रयं, सर्वभूतनिवासोऽसि श्री वासुदेव नमोस्तुते. आमची जन्मभूमी चारठाणा आहे ना, चारठाणा आमचे म्हणजे सरांची जोडी आलेली. रोज त्यांनी ग्रंथाला पुष्पमाळाची सेवा केली. एकदा टाळी वाजवून तुमची. दोनों हाथ उठा के कुछ पल के लिए भगवत संकल्प. हरि बोल, जय हो. गोविंद गोविंद गाइए रे, राधे गोपाल कृष्ण गाइए.
गोविंद गोविंद गाइए रे, राधे गोपाल कृष्ण गाइए.
मुरली मनोहर गाइए रे, नंदा के लाल नित्य गाइए.
मुरली मनोहर गाइए रे, राधे गोपाल कृष्ण गाइए.
गिरिधारी गिरिधारी गाइए रे, मीरा के नाथ प्रभु गाइए रे.
गिरधारी गिरधारी गाइए रे, मेरा के लाल नित्य गाइए.
जय हो श्री राम. गिरिधारी गिरिधारी गाइए रे, मीरा के नाथ प्रभु गाइए रे.
गिरधारी गिरधारी गाइए रे, मीरा के लाल नित्य गाइए.
ओ
राधे गोपाल कृष्ण गाइए. ओ गोविंद गोविंद गाइए,
जय हो, जय हो श्री राम.
राधे गोपाल कृष्ण गाइए.
ओ
गोविंद गोविंद गाइए, राधे गोपाल कृष्ण गाइए हो
श्री राधे जय हो.
राधे गोपाल कृष्ण गाइए.
हरी शरणम श्री राधे. श्री शुक उवाच नंदस्वात बुद्भजमन्ये जाताह्लादो महामनः अहो विप्राण वेद ज्ञान स्नात सुचिरलंकृतः. परात्पर अखिलेश्वर भक्त वांछा कल्पतरु अकारण करुणा वरुणालय भक्त वत्सल शरणागत वत्सल भगवान बालकृष्ण कन्हैयाची प्रतिवाङ्मयी मूर्ती दिव्य श्रीमद भागवतजीच्या चरणारविंद हो, सद्गुरु देवजीच्या चरणारविंद होऊन, सकल संत सज्जन श्रोती माईबापांच्या चरणारविंद होऊन पवित्र पावन दिव्य श्रीमद भागवत कथेला प्रारंभ. एक बार प्यार से बोलो राधे राधे,
राधे राधे
जरा जोर से बोलो ना.
राधे राधे.
भगवान श्रीकृष्ण कन्हैयाचं प्रागट्य काल आपण जन्मोत्सव साजरा केला.
ज्या पवित्र भूमीमध्ये कन्हैया प्रगट झाले, आज त्या पवित्र भूमीमध्ये आपल्याला पोहोचायचं आहे. त्या पवित्र भूमीचं नाव आहे मथुरा. कंसाच्या त्या कारागृहामध्ये माझे प्राणेश्वर भगवान बालस्वरूपामध्ये प्रगट होत आहेत. मथुरा नगरी साधारण नगरी नाही आहे. आपण कंसाची नगरी म्हणतो, ही कंसाची केवळ नगरी नाही आहे, ही मोक्षपुरी आहे. अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावती चैव सप्तैता मोक्षदायिका. मोक्ष प्रदान करणारी अयोध्या नगरी आहे, मोक्ष प्रदान करणारी मथुरा नगरी आहे, मोक्ष प्रदान करणारी माया म्हणजे हरिद्वार आहे, मोक्ष प्रदान करणारी काशी आहे, दक्षिण कांची आहे, अवंतिका म्हणजे उज्जैन आहे, पुरी द्वारावती द्वारिका नगरी आहे, जी भगवान परमात्म्याची दिव्य स्थली आहे. त्यामध्ये मथुरा क्षेत्र अद्भुत आणि दिव्य आहे, वैकुंठापेक्षाही श्रेष्ठ आहे. मथुरा नगरी ही वैकुंठापेक्षाही श्रेष्ठ आहे. अहो मधुपरी धन्या वैकुंठाश्च गिरीयशी, पद्म पुराणामध्ये वर्णन केलंय की मथुरापुरी ही वैकुंठापेक्षाही श्रेष्ठ आहे. वैकुंठामध्ये भगवान परमात्मा विराजमान आहे, पण त्यांच्या प्रागट्याची लीला ही केवळ मथुरेमध्येच होते, केवळ मथुरेमध्ये. वैकुंठामध्ये ते ना प्रगट होतात, ना कुणाला आई म्हणतात, ना कुणाला बाबा म्हणतात.
प्रत्येक नगरीच्या नावाचं एक रहस्य असतं. सत्ययुगामध्ये एक मधु नावाचं दैत्य होतं, मधु. या मधु नावाच्या असुराशी भगवान परमात्म्याने दहा हजार वर्ष युद्ध केलं. हा असुर साधू संत ऋषी ब्राह्मण गोमाता यांना खूप त्रास देत होता आणि दहा हजार वर्ष युद्ध करून भगवान परमात्म्याने त्याचा शेवटी अंत केला. म्हणून देवाला या राक्षसाला मारल्यामुळे माधव हे नाव प्रगट झालं. मधु दैत्याला मारल्यामुळे भगवान परमात्म्याला माधव म्हणतात. आणि या नगरीचं नाव मधुपुरी असं पडलं, त्यालाच आपण मथुरा असं म्हणतो. बोलो प्यारशी राधे राधे.
राधे राधे.
विष्णू पुराणामध्ये असं वर्णन येतं की या नगरीमध्ये लवणासूर नावाचा एक असुर राहत होता. लवणासूर दैत्य राहत होता. तेव्हा भगवान परमात्मा त्रेतायुगातली घटना आहे, अयोध्येचे राजा होते प्रभू रामचंद्रजी. या लवणासुराला, या मधुपुरीला या लवणासुराच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी भगवान श्रीरामाने त्यांच्या छोट्या भावाला पाठवलं, ज्याचं नाव आहे शत्रुघ्न. मधु राक्षसाचा हा मुलगा आहे लवणासूर. शत्रुघ्नाने त्याचा वध केला. मधुपुरी ही वीस कोसाची, वीस कोसाची. गोवर्धन पर्वत किती कोसाचा आहे? सात कोसाचा आहे. परंतु मधुपुरी ही वीस कोसाची, खूप मोठी मधुपुरी. पूर्ण वृंदावन हे चौऱ्याऐंशी कोसामध्ये व्याप्त आहे. वृंदावन केवळ एवढं मर्यादित नाहीये, चौऱ्याऐंशी कोसाची ही पवित्र दिव्य भूमी वृंदावन.
या मधुपुरीमध्ये असे अनेक तीर्थ होते, काही कालापूर्वी लुप्त झाले होते. मधुरार लुप्त तीर्थे करिये उद्धार, मधुरार लुप्त तीर्थे करिये उद्धार. चैतन्य महाप्रभूजीने आपल्या परिकरांना सांगितलं की इथे अनेक तीर्थ आहेत जे अप्रकाशित आहेत, त्यांना तुम्ही प्रकाशित करा. तेव्हा षडगोस्वामींनी या लुप्त तीर्थांना प्रगट केलं. तेही दिव्य भूमी आहे मथुरा. गर्ग संहितेनुसार पूर्वीच्या काळात इथे केशव नावाचे देव विराजमान होते. केशव नावाचे देव स्वयं भगवंतांनी कपिलदेव नावाच्या ब्राह्मणाला विग्रह रूपाने ते प्रदान केले होते. नंतर ते इंद्राकडे गेले. इंद्राकडून तेच देव रावणाकडे पूजना करता गेले. ते रावणाने घेतले. रावणाला परास्त करून रामजीने ते अयोध्येत आणले, त्याची स्थापना केली. केशव वराह प्रभूची स्थापना. या नगरीच्या चारही दिशाला भगवान विराजमान आहेत भोलेनाथ शंकरजी. गोकर्ण महादेवजीच्या रूपात, पिंपळेश्वर महादेवजीच्या रूपात, रंगेश्वर महादेवजीच्या रूपात आणि भूतेश्वर महादेवजीच्या रूपात या दिव्य मधुपुरीमध्ये माझे भगवान गोविंद विराजमान झाले. रात्रीच्या रात्री वसुदेवाने गोकुळामध्ये त्यांना नेऊन पोहोचवलं. आह, गोकुळ म्हणजे गाईचं कुळ, गोमातेचं कुळ. गोमातेची प्रागट्य भूमी गोकुळ आहे या मृत्यू लोकातली अद्भुत दिव्य स्थळी गोकुळ. आणि तिथे एका एका व्यक्तीकडे एक एक दहा दहा गाई नाहीये. नंद बाबाकडे नऊ लाख गाई होत्या, नऊ लाख गाई. वृषभानुजीकडे अकरा लाख गाई होत्या. एकापेक्षा एक अधिक. तेव्हाची श्रीमंती गाडी घोडी बंगले धन संपत्ती शेतीबाडीनं नव्हती, तेव्हाची श्रीमंती होती गोवंशाने. ज्याच्याकडे अधिक गोवंश तो अधिक श्रीमंत.
भगवान गोविंद यशोदेच्या महालामध्ये विराजमान आहेत. अनेक व्रजांगणा गोपिका भगवान श्रीकृष्णाच्या स्वरूप माधुरीचं दर्शन करण्याकरता हळूहळू गोकुळामध्ये विराजमान होतात. तो दिव्य गोकुळ भुवन, त्या गोकुळ भुवनामध्ये हळूहळू अनेक गर्दी, समस्त गोपिका व्रजांगणा कन्हैयाच्या जवळ येऊन कन्हैयाच्या एका एका अवयवाचं रसपान करतात. ही रसपान भक्ती आहे. भगवान परमात्म्याच्या स्वरूप माधुरीचं पान करता आलं पाहिजे. केवळ पाणी पिणं म्हणजे जलपान होऊ शकतं, दूध पिणं दुग्धपान होऊ शकतं, परंतु प्रभूच्या स्वरूपाचंही त्या पद्धतीनं पान करता आलं पाहिजे. आणि ते पान केवळ मुखाने.